करता मतदान केल्यानंतर काय चित्र तुम्हाला एकंदरीत दिसतं राज्यात?
ते यावेळेस मी असताना महानगरपालिकेच्या निवडणुका बघतोय, ते भारतीय जनता पक्षाची दादागिरी दहा वर्षानंतर मोडते असं दिसतंय. ते वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना आता असताना one party rule B J P जे करायला मागते त्याच्या विरोधात मला असताना दिसतंय आणि लोकांना मल्टी पार्टी सिस्टम पाहिजे हे एकंदरीत व्यक्त होत आहे. आणि कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला एक महानगरपालिका एक हाती मिळेल असं होणार नाही. तेव्हा सर लोकच मी असं म्हणेन राजकीय नेत्यांना सुधरवतात आहेत आणि उद्याचं राजकारण कसं असलं पाहिजे याचा धडाही देतात आहेत मताच्या रूपाने, असं मी त्या ठिकाणी बघतोय.
मुंबईचं चित्र काय राहणार?
मिक्स राहणार.
भारतात पहिली निवडणूक अशी आहे की पैसा, नंतर गुंडगिरी, मारामाऱ्या हे खूप वाढलं. तुम्ही पहिली निवडणूक पाहिली तर काय म्हणजे असं का होत आहे महाराष्ट्रात?
नाही, एका बाजूला एका बाजूला असताना पैसा वाटप केला जातो हेही बरोबर आहे आणि दुसऱ्या बाजूला लोकच पैसे वाटप करणाऱ्या उमेदवाराला जे वाटप करतायत त्यांना हाकलतात आहेत असंही चित्र आहे. त्याच्यामुळे मी असं ही एक पॉझिटिव्ह साईन म्हणतो की अगोदर जे आहे ते ठीक आहे, काही काही एरियांमध्येच काही ठिकाणी वाटलं जात होतं. आत्ता जे सरसकट करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये लोक आहेत असं एकंदरीत मला दिसतंय.
प्रलोभनाला बळी पडणार का लोक वाटते?
ते आता जसं साड्या वाटप झाल्या त्याचं जा त्या त्या जाळण्यात आल्या किंवा काही वस्तींमध्ये असणारा पाकिटं घेऊन गेले तिथे असणारा महाराष्ट्रभरातले असणारे अनेक उदाहरणं आहेत की लोकांनी सोसायट्या सोसायट्यांमधनं पळून लावलं त्यांना. त्याच्यामुळे हे गुड साईन आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.